नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता सायंकाळी घरला जायची वेळ झाली. प्रत्येक महिलांची गडबड चालू आहे घरला जाण्याची.
आकाशात चंद्र दिसतोय आणि इकडे अजून सूर्य मावळायचा आहे. सनशाईन पॉइंट, संध्याकाळच्या वेळी सूर्यास्त होताना किती छान असा सनशाईन पॉइंट दिसतो. इकडं अशा महिला काम करतात. आता घरला जायची त्यांची गडबड चालली. झालं? किती राहिले? हां, किती छान असा सूर्य आहे बघा. सूर्यास्त होत चालले. झालं दीदी? हा, झालं का? हं? किती राहिले? वर काय जायचं घरला? कुठे झालं? औ, घरला जायचं. इकडे बघ की, तो ढगात अजून चंद्र बघ की कसा दिसतोय. सूर्य उगवायचा आहे अजून. हो, किती फ्रेश दिसतंय. अजून सूर्य मावळायचा आहे, तोपर्यंत चंद्रदेव ढगात किती छान दिसतात. आका, झालं का? हं? असं आता आम्ही घरला चालली, काम आवरून पटापटा उरकून. इकडं चालली घराकडं जायची ओढ बायकांचं, आवरायचं, पटपट काम करायचं. ही अशी पेरूची बाग ती बायकांनी तिकडून पूर्ण चारी बाजूने पेरू बांधत आणल्यात. थोडं काम राहिलं आहे आमचं मध्ये, आता ते आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो.
इथं आमचं असं काम राहिले, ते आता आम्ही उद्या येऊन पूर्ण करणार.
उद्या येऊन करणार.
आता सायंकाळी होत चालली, संध्याकाळ होत चालली, सूर्य मावळत चाललाय.
बांधायला भेटला. तिकडं सूर्यास्त <clears throat> व्हायला लागले. किती छान सूर्यास्त दिसते बघा, सनशाईन पॉईंट.
उरका उरका, कुठे आहे? का एकाच ठिकाणी आणले का दे तुला? उरका, जायचं आहे पट्टिशन घरी. हा, किती छान सूर्यास्त होतोय बघा. इकडं नाणी आमची वरट्टी, घरला जायचं आहे. तर तुला घरला जायचं आहे का नाही? आव. आता सुट्टी करायची आहे का नाही? सुट्टी करायची वेळ झाली. पाक सूर्योदय मावळायला गेलाय, अंधार पडायला लागलाय, तरी आमच्या नानीला फॉर्म बांधायचा इथं. होय नानी, तुला सुट्टी करायची नाही? फॉर्मच संपलेत सगळं. झालं. घरला जायचं तर ही काम करत बसले ते. आता कशा भांडण.
संध्याकाळ होत आली, घरला जायचंय. तर नानी आमची अजून फॉर्म मागते, तिला फॉर्म बांधायचं आहे
आणती काय? जायचं नाही घरला. सुट्टी झाली.
कालवा करते, मला फॉर्म पाहिजे अजून म्हणून.
पाक दिसत नाही फॉर्म बांधाय. तरी म्हणते.
नानीला लई कामाची वसवस करते. नानी लई कामाची ओढ आहे नानीला आमची. लई काम काम सारखी करते.
अतिशय सुंदर असं प्लॉट आहे, चारी बाजूने ऊस आहे हा. तिकडं चंद्रदेव दिसतात. असं नानी नानी भांडती, काम अजून करायचं आहे म्हणून. आणू दे का तुला?
नानीचा सारखाच कालवा असतो, मला सारखं जास्त सगळ्यांपेक्षा फॉर्म दे बांधायला.
ज्याचा झालाय त्यानं गाडीत बसा.
काम एक एक महिलाचं होईल असं, फॉर्म संपल असं गाडीत जाऊन.
होय होय. झाला झालं, त्याने गाडी चला, जायचंय नाही घरी. आता या महिला काम करून घरी जायला निघाल्या त्या. असं काम आवरून निघालोय, आता राहिलेलं काम उद्या करायचं. ह्या नाणीचा अजून कालवा काय मिटत नाही. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा.
व्यस्त होत चाललंय. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. खूपच छान वातावरण झालेलं आहे संध्याकाळच्या वेळेला.
लाईक करा.
ही आमच्या महिला अजून कामच करतात. आता काम झालं की आम्ही पटकन गाडीत जाऊन बसणार आणि घरी जाणार.
बसणार.
आपल्या आपल्या पाती ध्यानात ठेवा.
काय जणी गाडीत जाऊन बसले, तुमचं का व्हायचं? अतिशय ह्या महिला सुंदर पद्धतीनं पेरू बांधतात. खूपच कष्टाळू आणि प्रामाणिक इमानदारीनं काम करतात त्या. मला ह्या महिलांचं काम खूप आवडतं. फास्ट पेरू बांधतात बघा. हातचालाकी किती आहे ह्यांची पेरू बांधण्याची. किती फास्ट बांधतात बघा. आमच्या बहिणाबाई झालं का नाही? अहो
बहिणाबाईचं 17 आहे.
लय फास्ट असं काम करतात बरं का. अतिशय प्रामाणिकपणानं, इमानदारीनं कष्टाळू महिला आहेत. ह्यांचं काम मला खूपच आवडतं. ह्यांच्याबद्दल मला खूपच प्रेम आहे, आदर. मला ह्यांच्याबद्दल खूपच आदर आहे. ह्या खरंच इतक्या छान काम करतात ना. ह्यांच्या हातचलाकी तर खूपच फास्ट आहे. त्या अशा फास्ट लय पेरू द्या म्हणते त्या. किती हातचलाकीनं काम करतात बघा. म्हणजे जायचं घरी झालं का?
झालं.
चला आता, आता सगळ्यांचंच काम आटपत आले. आता आम्ही घरला निघालो. आता झालं का?
काय काम? चला आता गाडीत. काय काय गेले ते गाडीत? असं आता आम्ही काम आवरून घरी निघालो. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. या कामगार महिला आहेत. आता काम करणाऱ्या महिलांचं काम मला खूप आवडतं. झालं का मावशी का? आव असं झालं की एक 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 बागाच्या बाहेर जाऊन गाडीत बसते त्या. असं काम करून घरला निघायला. चला घरला.
सुट्टी झाली या.
तरी काम करून.
नग बाई, कोण आपल्या नाही का पाठी कोणाच्या शिव्या खाता? चला.
असं पेरूला फार्म लावून आता आम्ही घरी निघालो.
ज्याचं तिचं काम आवरून घराकडे जायची ओढ होती. काम आवरून गाडीकडे निघाले त्या.
झालं.
आता गाडीत बसून घरला जाणार आम्ही.
झालं का? झालं पेरू बांधून?
गाडीत झोपो.
गाडीत झोपायचं? हा? जेवण करायचं नाही संध्याकाळी?
नाही.
का जेवायचं नाही का?
जेवायचं, जेवायचं आता.
जायचं घरी? चला म्हणा.
चला. चांगला नको बघू.
की आमची लता त्या जरा थोडी बोळसर आहे, पण कॉमेडी वाज खूपच आहे. तिच्यामुळे दिवस कसा जातो कोणास ठाऊक.
बघू.
थोडं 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 थोडं.
हो.
लय बसली. काय करते जिजी?
असं कामावरून झालं की भूक लागली की सकाळचं जेवण थोडं शिल्लक ठेवून जेवत बसतात.
काम करून येऊन अशा गाडीत ही माझ्या दोन मावश्या, गंगू मावश्या आणि छाडा येऊन गाडीत जेवण केला. हा, जेवण केला?
जेवायला मला जेवते.
कवा जेवायचं मग?
गुरुवार.
नानी खाल्ली का भाकर? म्हणली की भाकर खायची. नानी खाल्ली का?
आमचा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
काय करते आता? दिवसभर काम करताना जेवत नाही, सकाळचं जेवण येते. आता जेवायला लागले. आता घरला जाताना गाडीत बसून काय नाही जेवाय.
चटणी.
चटणी चटणी आणली.
आकाला आमच्या चटणी चपाती खायला आणली.
चटणी आणली बघा.